महाराष्ट्र सा। राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या विशेष फंडातून दोन कोटीचा निधी शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख म्हणून मला प्राप्त झाला होता त्या निधीच्या माध्यमातून आपण आज इथं प्रभाग क्रमांक सात जिथं मी नगरसेवक म्हणून काम करतो इथं शिवनेरी प्रतिष्ठान या सभागृहाचं आणि बाल हनुमान नवरात्र महोत्सव मंडळ या सभागृहाचं आज भूमिपूजन इथं झालेलं आहे या निधीतून इथं तीन महिन्याच्या आतमध्ये एक मोठं भव्य असं सभागृह दोन्ही मंडळांना बांधून देण्याचं काम होणार आहे त्याचं उद्घाटन या शहरमध्येचे शहर उत्तर आमदार विजय कुमारजी देशमुख साहेब यांच्या आत्म आलेले आहे त्याच उपस्थितीत संतोष भाऊ पवार असतील विनायकजी महेंद्रकर असतील यांच्या उपस्थितीत एकनाथ शिंदे यांच्या निधीतून आणखी सोलापूर शहरामध्ये किती अशी सभागृह आहेत त्यामुळं सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी दोन कोटी निधीचं वितरण झालं ह्या सभागृहासाठी दोन लोकदर्शन मराठी चॅनलला लाईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला